उन्हाळा सुरू झाला की मुलांचा एकच प्रश्न असतो, काहीतरी खायला दे. या काहीतरीचं परफेक्ट उत्तर आज माझ्याकडे आहे. आज आपण असा सोपा पदार्थ बनवणार आहोत जो 1 महिना आरामात टिकतो, बनवायला तेवढाच सोपा आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा पदार्थ आहे. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग बनवूया मस्त अशी मेथीची मठरी. सगळ्यात पहिल्यांदा पाव किलो मेथी घेतलेली आहे. एक मोठी मेथीची जुडी स्वच्छ निसून घेतलेली आहे. त्यामध्ये पाव किलोच्या अंदाजे मेथी निघलेली आहे. मेथीच्या काड्या बिलकुल घ्यायच्या नाहीत, फक्त मेथीच्या भाजीची पाने आपल्याला घ्यायची आहेत. मेथीच्या भाजीची पाने स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर त्यामधलं पाणी थोडंसं निथळून घ्यायचं आहे. पाणी निथळल्यानंतर मेथीची भाजी छान बारीक चिरून घ्यायची आहे. जेवढी होईल तेवढी शक्य तेवढी बारीक आपल्याला भाजी चिरून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, जेव्हा आपण मठरीमध्ये भाजी घालतो ती एकमेकांमध्ये अडकत नाही किंवा कापताना आपली ज्या वड्या आहेत त्या खराब होत नाहीत. मेथीची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आणि मेथीचा कडवटपणा निघून जाण्यासाठी आणि थोडीशी मेथी शिजवण्यासाठी 2 ते 3 मिनिट तुपामध्ये कमी गॅसवर आपल्याला मेथी परतून घ्यायची आहे. मेथी परतल्यानंतर तुम्ही बघू शकता मेथीचा आकार अगदी बारीक झालेला आहे. आता ही बाजूला आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता मठरीसाठी आपल्याला पीठ मळायचं आहे. मेजरिंग कपाने, जो मोठा मेजरिंग कप असतो त्या कपाने मी 1.5 कप घेतलेला आहे गव्हाचं पीठ. त्यामध्ये घातलेलं आहे 2 चमचे बारीक रवा आणि 2 चमचे बेसन पीठ. सगळं हे पिठाचं जे मिश्रण आहे हे मिळून टोटल आपलं 2 कप झालेलं आहे. मेजरिंग कप नसेल तर कुठलीही घरातली तुम्ही एक वाटी घेऊ शकता. रवा शक्यतो बारीकच वापरायचा आहे, त्यामुळे काय होतं मठरीला टेक्स्चर खूप छान येतं. त्यानंतर मी घेतलेला आहे 1 मोठा चमचा ओवा. ओवा व्यवस्थित हाताने रगडून यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा जिरे घातलेले आहेत आणि 1 मोठा चमचा तीळ. तिळाने याचा खमंगपणा खूप छान वाढतो. लहान चमचा भरून एक हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ. थोडेसे पाव चमचा मी इथे चिली फ्लेक्स सुद्धा वापरलेले आहेत. लहान मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे चिली फ्लेक्स मी कमी घातलेले आहे. तुमच्याकडे खात असतील तर चिली फ्लेक्सचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता. कोरडे पदार्थ सगळे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये मी घातलेलं आहे 3 ते 4 चमचे तूप. तुम्ही या जागी तेलसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपण भाजून घेतलेली मेथीची भाजी घालायची आणि तूप व मेथीची भाजी सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे जर मिश्रण तुम्ही व्यवस्थित मिक्स केलं नाही तर सगळीकडे मीठ मिरची व्यवस्थित लागणार नाही, त्यामुळे आधी कोरडे जिन्नस व्यवस्थित या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. आता या पिठामध्ये पाणी किती घालायचं, तर 2 कप आपण सगळं मिळून पीठ घेतलेलं आहे, यासाठी तुम्हाला अर्धा कप पाणी लागू शकतं. पूर्णपणे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे, बिलकुल पातळ पीठ मळायचं नाही. जसं आपण शंकरपाळे बनवण्यासाठी पीठ मळतो त्याच प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, अगदी घट्टसर. तुम्ही बघू शकता फक्त अर्धा कप पाण्याचा मी इथं वापर केलेला आहे. अगदी घट्टसर आपलं पीठ मळून तयार आहे. तुम्ही इथं बघू शकता या कन्सिस्टन्सीचं तुमचं पीठ झालं पाहिजे. आता थोडंसं तूप लावून एक 10 मिनिटासाठी या पिठाला आपल्याला भिजू द्यायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. तो रवा फुगण्यासाठी 10 मिनिट याला आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचा आहे. सोबतच मी तोपर्यंत इथं थोडासा वटा साफ करून घेतलेला आहे. आता यासाठी आपल्याला एक साटा बनवायचा आहे. जसे खारीला आपल्या लेयर्स असतात तसे मस्त मठरीला खुसखुशीतपणा येण्यासाठी हा साटा मी इथं बनवत आहे. यासाठी 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे. यामध्ये 2 चमचे मी मैदा घातलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असा साटा तयार आहे. आता मठरी बनवायला घेऊया. पीठ छान भिजून तयार आहे. एक मोठा गोळा घ्यायचा आहे पिठाचा, या प्रकारे छान त्याला गोल करून घ्यायचा आहे आणि पोळपाटावर लाटायला घ्यायचं आहे. जशी आपण चपाती लाटतो त्याच प्रकारे लाटायचं आहे. मी थोडंसं याला वरून गव्हाचं पीठ लावलेलं आहे. गरज असेल तर गव्हाचं पीठ लावा, गरज नसेल तर लावायची सुद्धा गरज नाही. छान जशी आपण पोळी लाटतो तशी जाडसर या पिठाची चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशीच या प्रकारे तुम्ही मठरी बनवू शकता, पण अशीच जर बनवली तर तिला अगदी खुसखुशीतपणा येणार नाही, अगदी खारीसारखी ती बनणार नाही. त्यामुळे आपण ही ट्रिक वापरतोय. यामध्ये साठा लावून याचे लेयर्स पाडतोय. छान चपाती लाटून झाल्यानंतर आपण जे मिश्रण बनवलेलं आहे तूप आणि मैद्याचं ते यामध्ये आपल्याला लावून घ्यायचं आहे. सगळीकडून छान समान असा हाताने पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता. यामुळे आपली जी मेथीची मठरी आहे ती अगदी खस्ता बनते आणि खुसखुशीत राहते. तुम्ही बघू शकता छान असं मस्त लेअर करून तयार आहे. आता थोडंसं यावर कोरडं गव्हाचं पीठ भुरभुरायचं. त्यानंतर आणखी याला आपल्याला या प्रकारे जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे लेयर्स बनवायचे आहेत. या मधल्या लेअरला सुद्धा साठा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे तूप आणि मैद्याचा. मैद्याच्या जागी तुम्ही इथं गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. थोडंसं कोरडं पीठ वरून भुरभुरायचं, परत या प्रकारे त्याची लेअरिंग करायची आहे. जेवढे जास्त तुम्ही याचे लेयर्स बनवाल तेवढे मस्त आणि खुसखुशीत मठरी तयार होते. याच प्रकारे आपली चहात बुडवायची खारीसुद्धा तयार होते आणि खारीचे जे लेयर्स असतात ते सुद्धा असेच तयार केले जातात. तुपाच्या जागी तुम्ही बटर सुद्धा वापरू शकता, पण तूप लावलं तर आणखी हा पदार्थ पौष्टिक तयार होतो. आपण यामध्ये मैद्याचा वापर केलेला नाही, फक्त 2 चमचे वापरलेला आहे. त्या जागी सुद्धा तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. या प्रकारे चौकोनी आकाराची चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता जाडसरपणा किती ठेवायचा, तर अगदी शंकरपाळ्या एवढा नाही, पण मीडियम जाड आकाराचं आपल्याला हे ठेवायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, उभट अशी मस्त चपाती मी इथं लाटून घेतलेली आहे. आता बाजूच्या ज्या कडा आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत आणि ज्या प्रकारे आपल्याला मठरीला आकार द्यायचा आहे, मी इथं उभे आपण जसे शंकरपाळे बनवतो त्या प्रकारे उभ्या आकाराची मठरी बनवलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही त्रिकोणी सुद्धा याला कापून घेऊ शकता, पण उभ्या आकाराची कापल्यामुळे काय होतं, याला लेयर्स खूप छान पडतात. तुम्ही बघू शकता.
या प्रकारे मस्त आपल्या सगळ्या मठऱ्या बनवून तयार आहेत. जाडी तुम्ही इथं बघू शकता, शंकरपाळ्यापेक्षा थोडंसं कमी जाड मी आता याला ठेवलेलं आहे. खूप जास्त पातळही लाटू नका. पातळ केल्यानंतर काय होतं, जास्त खुसखुशीतपणा याला येत नाही आणि लेअरसुद्धा खूप तयार होत नाहीत. त्याच प्रकारे मी सगळ्या मठऱ्या इथं बनवून घेतलेल्या आहेत. आधी सगळ्या व्यवस्थित बनवून घ्यायच्या आणि त्यानंतर सोबतच तळायला घ्यायचं. तुम्ही इथं बघू शकता, आमचं लहान बाळ सुद्धा इथं मदत करायला आलेलं आहे. त्याला मठरी बनवायला मदत करायची होती. सगळ्या मठऱ्या तयार झालेल्या आहेत. तेल कडकडीत गरम करून घ्यायचा आणि गॅस अगदी कमी ठेवायचा. यामध्ये ह्या मठरी सोडून घेतलेल्या आहेत. अगदी मंद गॅसवर लालबुंद कडक क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. जसे आपण शंकरपाळे तळतो अगदी त्याचप्रमाणे याला तळून घ्यायचं आहे. गॅस फुल करायचा नाही. या प्रकारे मस्त सोनेरी रंग आला की तेलाच्या बाहेर या काढायच्या आहेत. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलाय. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत हे बनवून तयार होतात. लेयर्स तुम्ही बघू शकता, अगदी आपल्या खारीला जसे लेयर्स असतात तसे लेयर्स आलेले आहेत. बनवताना थोडीशी मेहनत घेतली तर पदार्थ नेहमीच चांगला बनतो. मस्त अशा मठऱ्या बनवून तयार आहेत. टिश्यू पेपरवर काढायच्या आणि थंड झाल्यानंतर 1 ते 1.5 तासाने हवाबंद डब्यात भरून ठेवा. 3 आठवडे आणि महिनाभर ह्या आरामात टिकतात, पण एवढे दिवस टिकणारच नाहीत, कारण चवीला इतक्या खुसखुशीत होतात की अगदी 8 दिवसात फस्त होतील. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत आणि खुसखुशीत या झालेल्या आहेत. लेयर्स तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये दिसत आहेत, इतकेच खुसखुशीत या चवीला सुद्धा लागतात. लहानांपासून मोठ्यापर्यंत अगदी कोणीही खाऊ शकेल एवढ्या पौष्टिक या तयार होतात. यामध्ये मैद्याचा वापर केलेला नाही. तूप, गव्हाचं पीठ, रवा, बेसन हेच वापरलेलं आहे, त्यामुळे अगदी पौष्टिक बनून तयार होतात. एकदा या उन्हाळ्यात या प्रकारे मठरी ट्राय करून नक्की बघा. मधल्या वेळेत खाण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. झाल्यानंतर थंड करून हवाबंद डब्यात भरून ठेवा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.